तिरोडा येथे राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, फातिमा शेख, मुक्ता साठवे यांची संयुक्त जयंती महोत्सव साजरी. संविधान अमृत महोत्सव निमित्ताने आम्ही सावित्रींचा लेकी संविधान मैत्री संघ भारतीय बौद्ध महासभा तिरोडाच्या वतीने राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, फातिमा शेख, मुक्ता साठवे यांची संयुक्त जयंती महोत्सव साजरी करण्यात आली. समाजसुधारक महिलांना फोटो माल्यार्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. विशेष म्हणजे राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, फातिमा शेख, मुक्ता साठवे यांचा वेशभूषेत महिला चक्क कार्यक्रमात उपस्थित झाले. कार्यक्रमाला पोलीस, न्याय, शिक्षण, सामाजिक क्षेत्र अशा अनेक विभागातील महिला कार्यक्रमाचा मुख्य अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी महाप्रज्ञा बौद्ध विहार समितीचे नवनिर्वाचित पदाधिकारी यांचे सत्कार करण्यात आले. तर संविधान गौरव परीक्षेत यशस्वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन गुणगौरव करण्यात आले. अतिथी यांनी समाजसुधारक महिला जयंतीनिमित्त आपले आपले विचार व्यक्त केले.
बोला.
तर आज दिनांक 11 जानेवारी 2025ला आम्ही सावित्रीच्या लेखी मंच तसंच भारतीय बौद्ध महासभा आणि संविधान मैत्री संघ यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, मुक्ता साळवे आणि फातिमा शेख यांच्या संयुक्त जयंती महोत्सवाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. तर सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधून मी या ठिकाणी सांगू इच्छिते की सावित्रीच्या लेकी या मंचातर्फे आम्ही जे विविध उपक्रम साजरे करत असतो, याचा उद्देश एकच की महिलांनी एकत्र यावं आणि या सर्व कार्यक्रमामध्ये ज्या महापुरुषांनी आणि महान स्त्रियांनी जे जे कार्य केलेले आहेत त्या कार्याचा वसा घेऊन त्यांचे कार्य जनमानसापर्यंत पोहोचावं, हाच या सर्व संघटनांचा उद्देश या ठिकाणी आहे. आणि त्याचप्रकारे त्यांचे विचार जनमानसात पोहोचावे आणि त्याच्याद्वारे समाजामध्ये बदल घडून यावा आणि समाजातील जी मानसिकता आहे समाजातील लोकांची त्याच्यामध्ये काहीतरी बदल घडून यावा, हा या कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश आहे. आणि या कार्यक्रमाला मार्गदर्शक म्हणून संविधान मैत्री संघाचे तालुक्यामध्ये जे काम करत आहेत चुन्नीलाल भाऊ राऊत, नरेश शेंडे सर, तसेच भारतीय बौद्ध महासभाचे महासचिव, जिल्हा महासचिव देवानंदजी शहारे हे सर्व या कार्यक्रमाला मार्गदर्शक म्हणून लाभले. आणि या ठिकाणी विविध वक्त्यांच्या माध्यमाने आमच्या कार्यक्रमाला माननीय दिशा गेडाम मॅडम या प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेल्या होत्या. आणि त्याचप्रमाणे शरयूताई डहाट या सुद्धा प्रमुख वक्त्या होत्या. त्यांनी आपल्या मार्गदर्शनातून आमच्या महिलांना खूप असा मोलाचा संदेश दिला. आणि या कार्यक्रमाचा शेवट म्हणजे संविधान मैत्री संघ यांच्यामार्फत संविधान गौरव प्रतियोगिता परीक्षा जी झालेली होती त्याच्यामध्ये ज्या मुलांनी भाग घेतला आणि जे प्रथम आले किंवा जे या परीक्षेमध्ये बसलेले आहेत त्यांना प्रोत्साहनपर बक्षिसं देऊन त्यांना प्रमाणपत्र देण्यात आलं आणि अशा प्रकारे या ठिकाणी कार्यक्रमाचा शेवट झालेला आहे.
2025ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळा येथे 3 जानेवारी सावित्रीबाई फुले जयंतीचा कार्यक्रम घेण्यात आला. त्यामध्ये मुक्ता साळवे, राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, फातिमा शेख यांच्या जयंत्या साजऱ्या करण्यात आल्या. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून वक्ते लाभलेले होते. त्यांनी खूप चांगले मार्गदर्शन केले. आम्ही प्रत्येक वर्षी 3 जानेवारीचा कार्यक्रम घेत असतो, अनेक प्रकारे राबवण्यात येत असतो आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष गेडाम मॅडम होत्या. त्यांनी खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केल्या. त्याचप्रमाणे सरयू डहाटे मॅडम यांनी सुद्धा श्रोत्यांना खूप चांगले मार्गदर्शन केले. त्यांच्या मार्गदर्शनातून प्रत्येक जनतेपर्यंत खूप चांगले असे म्हणजे कशा प्रकारे समाजकार्य करण्यात यावा आणि जे जे समाज कार्य करणारे जे होते त्यांनी समाजासाठी कोणकोणते काय काय कार्य केले हे त्यांनी समजावून सांगितले. त्यांनी इतिहास समजावून सांगितला. त्याचप्रमाणे संविधान मैत्री संघ यांच्या माध्यमातून ज्यांनी प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावला संविधान गौरव परीक्षेमध्ये, त्यांना प्रमाणपत्र देण्यात आले आणि कार्यक्रमाची सांगता दीक्षा गेडाम यांनी केली. खूप चांगल्या प्रकारे.